आपण आत्ता आलोय बॉटल्यांच्या ठिकाणी, जिथून आपल्याला जे बॉटल्या, तुम्हाला हा किस्सा सांगितला नाही, ह्या अचानक सर्व गोष्टी ठरलेल्या आहेत. तर आपण जे आपले मराठा मराठी बांधव मुंबईमध्ये, हां अच्छा हां, आपले मराठी बांधव जे आहेत मुंबईमध्ये आरक्षण जे चाललेलं आहे, मग त्यांच्यासाठी आपल्याकडनं जी पण काही गोष्ट मदत म्हणून करता येईल, कारण की त्यांना तिथे खायला नाही आहे ना कोणती गोष्ट, त्यांना तिथं सर्व दुकानं बंद करण्यात आलेली आहेत. म्हणून भरपूर इथून या आपल्या गावातनं लोक भाकरी, ठेचा हे सर्व घेऊन चाललेत. इथून लातूरवरनं, बीडवरनं, कुठले पण जे जे तालुके असतील तिथून चाललेत. तर आपल्याकडनं पण छोटीशी गोष्ट म्हणून आपण प्रयत्न करतोय आपण देण्याचा. त्यासाठी मी आता बॉटल घेण्यासाठी आलो आहे. आणखीन जे बिस्किट लागतील, केळी लागतील, ते सर्वांचं नियोजन लावायचं. पण आता सर्वात अगोदर मी बॉटलच्या ठिकाणी आलेलो आहे. जेवढं आपल्याकडनं करता येईल तेवढा निस्वार्थ करायचा प्रयत्न चाललेला आहे. बस बघू काय होतं. मी तुम्हाला आता माझ्या एका माणसाला भेटवतो.
कोण?
तर हे आहेत समीर दादा. आम्ही आता आलो अंडी घेण्यासाठी. समीर दादा, ब्लॉग चालू आहे, काय म्हणणं आहे आपल्या ब्लॉगला? वापस चालू केलं मी सगळे ब्लॉग. हो हां
ब्लॉग चालू कर, खरोखर चालू कर.
हो ब्लॉग चालू केलाय. मी म्हणलं जे पण असेल ते दाखवा, आता सगळं चालू करा वापस. हां, मधल्या मध्ये ऑफ ट्रॅक होतो सर्व.
नाही, ते केलंच पाहिजे त्याच्यात. नाही नाही, आपण ऑफ ट्रॅक करून उपयोग नाही आहे. तुला आता जे आहे ना त्याच्यात करिअर तुला दिसणार आहे, तर आहे बाकीचे तुझ्या बरोबर जे आहेत सगळे ते त्या लेवलला गेले, तर तू पण त्याच ह्याच्या त्या लेवलपर्यंत जाणार.
हां बस. हे बघा, हे हा थॉट आहे म्हणून मी समीर दादाला मानतो आपल्याबद्दलचा. बस जेन्युइनली. हां, बाय बाय. हे बघा, मॉर्निंगचं केळी, त्यानंतर जे पण ककडी वगैरे, अंडी वगैरे, ब्राऊन ब्रेड वगैरे सर्व घेण्यात आलेलं आहे. आणि आता टेन्शन नाही. अरे बापरे, करण सर, दादा हे माझा फेवरेट आहे बरं का करण.
दादा, तुम्ही युट्यूबर आहे ना?
हम्म.
<laughs> करण कुठे निघाले?
गावाला.
गावाला. Bye bye. पाणी घेतल्याच्या नंतर मी सीधा आता ब्लॉग घेतोय आणि आम्ही पोहोचलोय आता मुंबईमध्ये ऑलमोस्ट अर्ध्या वाटत म्हणजे लोणावळ्याला. आणि मी तुम्हाला इथली परिस्थिती दाखवतो आता. मागे बाहेर बघा कशा प्रकारे सर्व गोष्टी चालल्या ठेवायला. आणि इथे Aditya, everything is set. जे सामान आपण घेतलेलं ते वालं पाणी, त्या ठिकाणी बिस्किट, त्यानंतर इथे जे पण होतं राजगिरा लाडू वगैरे, मी तर काही सांगितलं नाही, बट वरची पण हालत बघा ही वाली पण की काय झालेलं आहे. हम्म इथे विश्ला झोपलाय, चिक्कू आहे. तर अशा प्रकारे पोहोचलोय. Let see आता कशा प्रकारे होतं, बट हालत बघा, हालत अशी झालेली आहे. गाद्या बघत राहा. चला, बरोबर.
ते पण दाखवले बघा, हे कसे झोपलेत सगळे, त्यांच्या झोपलेत. हे बघा, तो तिथं तो विश तिथं तो विश्ले आहे, इथं मोहित आहे, तिथं बघा चिके आहे कोपऱ्यात, इथं ना रे हे रे. अरे केवढा हलतोय कॅमेरा यार. मोहित पण झोपला होता आता, आता उठला जस्ट. झोपलं नव्हतं फक्त तो, मी आणि हा स्वप्नील, आम्ही दोघं झोपलो नव्हतो, बाकी सगळे झोपले होते. आणि एव- एवढं असं हलतं तरी झोप कशी येते मला समजत नाही. नरे तर असं ह्या पोझिशन मध्ये झोपला होता लिटरली. हे बघा, ह्या असं असा ह्या पोझिशन मध्ये नरू झोपला होता. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघा आता.
बापरे, काय होतंय नरू, अशी परिस्थिती आहे. एवढं भारी वाटते बघा हा सीन अटल सेतूवाला. पोहोचलो आम्ही
कामच होता आमचं, त्या गाडी घेऊन आलो.
आम्ही आता पोहोचलोय मुंबईमध्ये ऑलमोस्ट ह्याच्या अटल ब्रिज क्रॉस करून.
काल चांगली नाही तर उलट्या उलट्या होत होत.
आणि <clears throat> आता मी आलो मेन सिटीवरती. आता की कोणत्या ठिकाणी आपण मदत पोहोचवली पाहिजे जिथे लोकांना ॲक्च्युली भेटलं नाही.
हा ना,
भरपूर ठिकाणी भरपूर मदत तर भरपूर आलेली आहे, पण मेन ठिकाणी जिथे ॲक्च्युली लोक उपाशी आहेत, ज्यांना काही भेटलेलं नाहीये, अशा ठिकाणी आपण जाऊ आणि सगळ्यांना वाटप करू, असं चाललंय सगळं.
काल उलटा होत होता, आता चांगलं वाटतंय. नाही बघ, कालच आता तर आलो सकाळी बारा.
कारण की <clears throat> लोक खूप झालेले आहेत एकतर, आणि डिवाईड झालेले आहेत लोक ऑल ओव्हर सिटीमध्ये.
नाही आता म्हणले उद्या सकाळी होऊन जातात. नाही रे, दोघं तिघं.
त्यामुळं हा मेन प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे कुठे वाटप करायचा हे समजत नाहीये, बट समजेल आपल्याला. आपण आता चाललोय सी एस टीला, जिथे खूप म्हणजे आझाद मैदानवाला, जिथे ॲक्च्युली लोक फिरतायत, सगळं हे चालले, लोकांकडे खाण्यासाठीचे नाही किंवा जे पण गोष्टी होत आहेत तिथं, त्यासाठी आपल्याकडचे जे वस्तू आहेत ते देऊ आणि बघू तिथं काय विषय होतो चांगला.
अरे आता पोटदुखीच्या गोळ्या घेऊन आलो. हा लागतं ना आता. आता सांगलो होतो म्हणलं डबा खा, डबा खाल्लो नव्हतं.
हम्म तो चला. अख्ख्या <clears throat> लाईनीच लाईनी लागल्या तिथे गाड्यांच्या, अख्ख्या आपल्या सगळ्या गोष्टींच्या. मी ऑलमोस्ट आता मागच्या एक दोन किलोमीटर पासून बघतोय, ही सुरुवात आहे इथून. हे बघा इकडे सर्व्या सर्व्या इथे तर कित्येक लोक जे आहेत ते स्वतः स्वतः राईस, स्वतः म्हणजे भात डाळ बनवून, हे बघा इथे मी जस्ट बोललो आणि इथे बघा इथे सीधा गॅस बनव, गॅसवरती बनवणं चाललंय जे पण आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
हा सगळं गॅसवरती बनवणं चाललंय ब्रो इथे. होय, तुम्हाला बोलतोय मी.
हो हो.
हा
अतिशय त्यांचा हाताने सर्व जे काही चालू आहे ते तुम्ही पाहू शकता.
हा <laughs> पोहोचलोय आम्ही आता इथे आणि हे बघा वाटण्याचा कार्यक्रम चालू केलाय. सगळं मस्त चाललंय इथं. हेच पाहिजे होतं ना, हेच होतं. आम्ही पोहोचलोय आता इथे. कुठे सांग कुठे पोहोचलोय आणि वाटायचा कार्यक्रम चालू आहे. अं?
वाटायला आला का लोकांकडे घ्यायला आला?
आणि हे बघा, पहिलं आम्ही वाटायला आलेलो आणि इथं खाण्याचा पहिला मान मिळवला याने.
इथे एवढा प्लस पॉइंट आहे, लोक डायरेक्ट दर भाई का दर भाई पेरू पण कसं दर भाई का.
<laughs> हे बघा असं सीन आहे. आता बघू कसं कसं होतं. आम्ही वाटतो आता, आता काढलंय, आता मेन सी एस टी स्टेशनला आलोय. हे बघा इथं खाणं तर चाललंय. माणसाला गरीब गरीब गरजू व्यक्तींना खाणं देणं पहिलं वाटप आम्ही चालू केलं. हे बघा इथं दिसतंय हातात. हा.
नमस्कार, मी विशाल पाले. आम्ही आलेलो आहे मुंबईमध्ये सी एस टी स्टेशनला. आणि जसे आता मुंबईची तुम्ही परिस्थिती बघितलेली आहे, दोन चार दिवसात मुंबईला अवकातच दाखवून ठेवलेली आहे. एवढी लोक आपली आलेत आणि ही फक्त दोन ते तीन पर्सेंट लोक आहेत यांचे अगोदर दोन तीन दिवस खूप हाल होत होते. आणि हे आपल्याला ज्यावेळेस दिसलं व्हिडिओच्या मार्फत त्यावेळेस मग आदित्यनी आयडिया काढली की आपण पण आपल्या नाही का ऐपतीनुसार जेवढं होईल तेवढं करू. ते आम्ही आज घेऊन आलो होतो मदत. फक्त एवढंच की हे दाखवण्यासाठी नाही, पण एवढंच हे का शूट करतोय कारण ह्याच्यामुळं काही लोक इन्स्पायर होतात. कारण आपण पण व्हिडिओमुळेच इन्स्पायर होऊन आलो, कारण त्या व्हिडिओ जर नसत्या तर आपल्याला कळलं नसतं की लोकांना इथं एवढ्या प्रॉब्लेम्समध्ये लोक आहेत. तर त्यासाठी आलो होतो. आणि मेन आदित्यची आयडिया होती, तर खरंच त्याच्यामुळं आम्हाला पण हे पुण्य करायला मिळालेलं आहे, तर त्याचे पण मनापासून धन्यवाद. काल रात्री अचानक ठरवलं आणि आम्ही अचानक आलेलो आहे.
अचानक ठरलं. हा, आमचा प्लॅन आता आम्ही जे जे बघत होतो ना प्रत्येक वेळेस की लोक काय काय घेऊन येत होती, तर म्हणलं काहीतरी वेगळं घेऊन जाऊ.
काय काय आणलं होतं आपण?
लोक बिस्किट्स आणत होती, तर आपण म्हणलं आपण क्रीमचे बिस्किट घेऊन जाऊ, कारण इकडं आता काही काही माझ्या भागातले दोन तीन टेम्पो इथे येत होते दरवेळेस, ते सांगत होते की अरे बिस्किट्स नको म्हणतात, तर म्हणलं आपण क्रीमचे बिस्किट घेऊन जाऊ. मग नंतर म्हणलं आपण लाडू घेऊन जाऊ. मग आम्ही अशा दोन तीन गोष्टी जरा भरभरून आणल्या होत्या, कारण जेवण प्रॉपर बनवून इकडे घेऊन येणं म्हणजे ते जेवण तसं राहत नाही की काय राईस बनवला किंवा भाकरी बनवला काय ते कडक होऊन जातात, नीट राहत नाही ते. किंवा मग जे हॉटेल लाईन मधले लोक आहेत त्यांनाच माहिती की ते कसं ठेवायचं किंवा कसं आणायचं, तेवढं आपल्याला अजून माहित नाही. म्हणलं आपल्याला जे शक्य होईल ते आपण घेऊन आलो. मग प्रॉपर व्यवस्थित टेम्पो भरूनच घेऊन आलो, सगळ्यांना दिलं, एकदम मनाला खूप भारी वाटलं. आणि आता जेवढ्या वेळ हे चालू आहे तेवढ्या वेळ आम्ही येत राहू, जेवढं आमच्यापर्यंत आमच्या ह्याच्याने शक्य आहे तेवढी मदत आम्ही इथे पोचवत राहू आणि करत राहू. आज आम्हाला जयनी पण हेल्प केलेली आहे, मोहित पण. हे जे सगळे टेम्पो वगैरे सगळं जे अरेंजमेंट होती करायची, सगळं कॉलवर जाऊन सगळं करणं, हे टोटल मोहितने केलेलं आहे. जयने आम्हाला इकडे आल्यावर टोटल गाईड केलं की कुठं आपण काय आलं पाहिजे. मी पहिलाच त्याला फोन केला होता. ॲक्च्युली मी दोन दिवसापूर्वीच एका टेम्पोसोबत येणार होतो, पण आता सध्या काम पण असं आहे ना की आपल्यावर अवलंबून आहे, म्हणजे फॅमिलीज, माझ्या फॅमिलीची पण रिस्पॉन्सिबिलिटी प्लस जे माझ्यासोबत काम करतात ते पण रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर असल्यामुळे मला कम्प्लीट वेळ येता येत नव्हतं. त्यामुळे मागच्या वेळेस मी जयला बोललो मी येईल एकोणतीस तारखेला का तीस तारखेला, ते कॅन्सल झालं, पण आता आलोय आणि जयला पण धन्यवाद.
की जे येणार आहेत त्यांनी फक्त आता काही गोष्टींच्या नाही का माहिती काढून या.
हा
म्हणजे ऑब्विसली आता पाण्याची बॉटल, पाण्याच्या बॉटल एवढ्या झाल्यात एवढ्या झाल्यात की जर सगळ्यांनी बिसलरीने जर विचार केला तर अख्खी मुंबई पण धुवून निघू शकते, एवढे पाण्याच्या बॉटल झाल्यात. कारण आता ज्यांना वाटतोय आम्ही तेच स्वतः म्हणतात की पुढे जावा पुढे जावा.
हो आमच्या पण राहिल्यात नाही.
अजून आमच्याकडे आता सहा हजार पाण्याच्या बॉटल आहेत आणि लोक एवढी चांगली आहेत की लोक स्वतः म्हणतात आमच्याकडे खूप आहे, तुम्ही पुढे जावा.
हा पुढे द्या पुढे द्या. हा
तर अशाच काही गोष्टी आणा, जसं की आम्ही क्रीमचे बिस्किट पुढे आणले, ते लवकर लोकांनी नाही का घेतले, कारण ज्याची गोष्टीची गरज असेल सकाळी नाश्त्यासाठी तर त्या गोष्टी आणा आणि त्याची मदत करा.
लाडू पटकन घेतले. हा तसं काहीतरी. हा
तर thank you.
शंभर टक्के
फक्त एवढंच आहे की आता एवढी मेहनत केलेली यांनी सगळ्यांनी, त्याला तर यश आलंच पाहिजे शंभर टक्के. आणि हे हे लक्षात ठेवलं पाहिजे ना की हे एक दोन टक्केच आहेत फक्त.
येणारच, शंभर टक्के.
आता काय पाटलांनी काय डायलॉग मारला होता, फक्त पॅन्ट आणि शर्टवाले झाले, अजून धोतरवाले, लुगडेवाले, सवारीवाले, पोरं सोरं हे लय बाकी आहेत अजून.
हा यायचे राहिलेत.
मग ते यायच्या अगोदर आपण उरकून टाका. हे हे तुला काय बोलायचंय का? तुम्ही नक्की सर द्यायला आलेत का खायला आलेत?
मला त्यांच्यासोबत बसून खायचं होतं, ती फिलिंग पाहिजे.
हा, काय काय खाताय? मला पण खाऊ दे जरा.
चटणी भाकर.
अरे ही मुवमेंट भारी होती. धर रे जय, परत एकदा काय होतं, काय केलं होतं?
आपल्याला फक्त ती मुवमेंट खायची होती. मी मुद्दामून गेलो त्यांच्याकडनं, त्यांच्याकडनं हक्काने मी भाकर घेतली आणि म्हणलं भाकर घेऊन मला ह्यांच्यासोबत खायचं होतं, हा फील घ्यायचा होता, जरी आपण वाटायला आलो असतो तरी.
याला बी याला बी सांग, याला बी सांग.
याचे आहे का? हा मस्त आम्हाला पण भूक लागली, आम्ही पण चारतो इथं.
आणि पेरू कसं चालला?